विधानसभेमध्ये राहणारे जे आमच्या सगळ्या महिला आहेत, भगिनी आहेत, तरुणी आहेत, काही बँकेत काम करणाऱ्या आहेत, काही कोर्टात काम करणारे आहेत, काही शिक्षिका आहेत, काही IT सेक्शनमध्ये काम करणारे आहेत. हा आपल्यामध्ये असलेली कला आणि आपल्यामध्ये असलेलं एक नेतृत्व हे स्टेज परफॉर्मन्सच्या माध्यमातून आज आमच्या सगळ्या महिला इकडे परफॉर्मन्स करत आहे. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये श्रावण महोत्सव हा आम्ही साजरा करतो आणि ह्या श्रावण महोत्सवामध्ये आजच्या ह्याला 285 भगिनींनी आज परफॉर्मन्समध्ये भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर आमच्या आदिवासी नृत्य आहे, आदिवासी कला पण आपण दाखवते. म्हणजे सर्व समाजाला, मुंबई कोणाची तर आगरी कोळी लोकांची, तर त्यांच्यापासून आमचं भारूड असेल किंवा आमचा जोगवा असेल किंवा आमची लावणी असेल किंवा आमचा गरबा असेल किंवा आमचा हरियाली असेल, असे सर्व परफॉर्मन्स एका मंचावर करण्याचा हा एक दिवस असतो.